नमस्कार, Dhuri's Creations आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
आता हे मी जे गाणं म्हणत आहे ते फेराचं गाणं आहे. जर तुम्हाला माझं गाणं आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आंब्या तुझा टाळ टाळ मोडून रथ घडविला, आंब्या तुझा टाळ टाळ मोडून रथ घडविला, कोण्या देवाचा रथ घडविला, कोण्या देवाचा रथ घडविला, गणपती देवाचा रथ घडविला, गणपती देवाचा रथ घडविला, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला जाऊ शरणा, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला जाऊ शरणा. आंब्या तुझा टाळ टाळ मोडून रथ घडविला, आंब्या तुझा टाळ टाळ मोडून रथ घडविला, कोण्या देवाचा रथ घडविला, कोण्या देवाचा रथ घडविला, स्वामी समर्थांचा रथ घडविला, स्वामी समर्थांचा रथ घडविला, स्वामी समर्थांची झाली करुणा, स्वामी समर्थांना जाऊ शरणा, स्वामी समर्थांची झाली करुणा, स्वामी समर्थांना जाऊ शरणा. आंब्या तुझा टाळ टाळ मोडून रथ घडविला, आंब्या तुझा टाळ टाळ मोडून रथ घडविला, कोण्या देवाचा रथ घडविला, कोण्या देवाचा रथ घडविला, सातेरी देवीचा रथ घडविला, सातेरी देवीचा रथ घडविला, सातेरी देवीची झाली करुणा, सातेरी देवीला जाऊ शरणा, सातेरी देवीची झाली करुणा, सातेरी देवीला जाऊ शरणा. आंब्या तुझा टाळ टाळ मोडून रथ घडविला, आंब्या तुझा टाळ टाळ मोडून रथ घडविला.